मग घरी जाऊन YouTubeला दाखवते ना.
बुधवारी टाकतो. गोड लागतात आणि आंबट पण आहेत खूप. तर हा आंबट गोड अशी टेस्ट आहे.
त्याच्यामुळं ती तसेच राहिले.
काय काय जास्त. आणि याची हे बघा चिक्कूसारखा कलर तर आहे, हे पिकायला लागले, थोडं किडी वगैरेचं झालंय. जवळून बघा,
उंबर म्हणजे अंजीर अंजीर
अंजीर अंजीर सारखं. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि मित्रांनो आज आपण चाललोय करंद वेचायला. जंगलामध्ये पिकायला सुरुवात झाली. खरं तर खूप दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता, पण थोडंसं काम असल्यामुळे मला जमलं नाही व्हिडिओ टाकायला. आणि करवंद वेचायलासाठी बघा काय घेतलाय, याला आकडा बोलतो. आणि ताई पण आली पुण्यावरनं, डिश वगैरे घेऊन चालले, तिला पण करवंद घेऊन जायचे. आणि आपण पण बघणार आहे किती करवंद पिकतायत. आणि वातावरण पण बघा कसलं जबरदस्त झालंय, कारण की या वातावरणामध्ये आता पावसाची शक्यता आहे, आज पाऊस पडेल बहुतेक. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. रानमेवा खायला चाललोय, काय काय भेटतंय जंगलामध्ये आपण बघू. आवळं पण आहेत, आवळं पण कदाचित भेटतील. आणि आंबे पण बघणार आहे आपण, आंबे भेटले तर बरंच आहे, कैऱ्या नाही आंबे भेटले तर कैऱ्या आणू.
भाकरी जंगल,
आणि मित्रांनो खरं तर ही थोडं गोड लागतं तर आंबट पण आहेत खूप. तर हा आंबट गोड अशी टेस्ट आहे.
त्याच्यामुळं ती तसेच राहिले.
काय काय जास्त करून आंबट आहेत, त्यामुळे ही जास्त कुणी काढले नाही karvand, नाहीतर काढून नेले असते. आपण या डिशमध्ये खाली पानं टाकू हिरडीची. आणि हे बघा, हे आहे हिरडीचं झाड.
लांब लांब
आणि हे हिरडे मित्रांनो, आपल्याकडं आदिवासी भागामध्ये हेच हिरड्याचं उत्पन्न आहे.
ते आपला करतो का इकडं तुला मावळी मावळी भाजी करायची का
हिरडे आहेत मित्रांनो, आणि याची पानं खाली टाकतात, कारण की करवंदाला चीक वगैरे असतं, ते चीक लागू नाही, भांड्याला निघत नाही ते लगेच, नाही का.
मला?
त्यासाठी हिरडीची पानं टाकले, त्यामध्ये करवंद आपण नंतर टाकणार आहे.
नाही, ती दुसरी पानं टाकायची होती रे, ती टाकायची होती.
हां ती टाका बोगाड्याची.
हा चला.
हो का, ही पानं थोडी कडक आहेत, आपण हिरडीचं प्लॅनिंग कॅन्सल केले. आणि आदिवासी भागामध्ये मित्रांनो आपल्याकडं सगळं हिरडीवरच चालतं, हिरडीला भाव आहे. आता वाळून हे कवळे कवळे वेचून वाळवल्यानंतर त्याला काहीतरी 110 रुपये किलो असा भाव चालू आहे सध्या आता. तर खूप कमी आहे तसं त्या मानाने. आणि याला हिरडे वेचायला कष्ट पण खूप आहे, झाडावर वरती जाऊन आपल्याला हिरडे वेचावे लागतात. वरतून पडलं तर काय सांगता येत नाही माणसाचं काय होईल ते. आणि एवढी रिस्क घेऊन मित्रांनो सगळे आपण हिरडे झाडं बिडे वेचतात.
एवढी मोठी आणली
काय झालं?
काय नाही, ऐकाय जाते तिकडे.
आणि या हिरड्याचा उपयोग मित्रांनो काही खोकल्यासाठी होता आहे की नाही ग?
हा, आणि करवंदाचा उपयोग खोकला होतो.
आपल्याकडे गावाला हा <laughs> करवंद आंबट असतं त्यामुळे खोकला पण होतो. हे बघा, या ठिकाणी पण एक जाळ आहे. इकडे पूर्ण करवंदीचे जाळ येतं, काटे वगैरे असतात बघा तिला.
चल बाद झालं.
हा बस घे चल. हे बघा कसं काटे येतं.
चला कुठून तोडायचे? तू कोण तोडणार आहे का मी तोडणार आहे कशी?
आणि या करवंदाची मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, त्यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकताय. गोड आहे का?
आंबट लागली.
आंबट लागली. आकडा देऊ का? आकडा आकडे नेऊयात.
आईने अख्ख्या जाळी तोडून नेल्या असत्या घरी.
<laughs>
कधी आईची जाळीचीच फाटी आहे ना रे.
जाळीच्या फाटींचं कुटाणा केलाय आता काय. एवढे साडे तोडलेत, अजून तोडायचेच आपल्याला. फर्स्ट तोडून घेऊ. चला. इथं आवळाचं एक झाड आहे, तुम्हाला दाखवतो पुढं. या ठिकाणी आहे बघा. चला हा आहे ना, ये बघ, बघू ना आपण.
आहे का आवळ आहेत का त्याला? कच्ची असले तरी घे येऊ आपण.
कच्चे नेले का काय तोडून रे?
अरे
नेलेत लोक ना, आहेत आहेत लोक नेतात नाही का?
हा नेले त्या दिवशी.
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी करवंद पण आहे आणि हे आहे आवळाचं झाड. <laughs> हे बघा, बघा हे आवळाचं झाड आहे आणि हे आवळे आहेत, अजून पिकले की नाही बघू. हे कच्चे असतात त्यावेळेस हिरवे हिरवे यांचा बघा कलर आहे, आणि ज्यावेळेस पिकतात ना त्यावेळेस चॉकलेटी चॉकलेटी कलर होतो, चॉकलेटी ब्राऊन.
ब्राऊन कलर
हां बघा इकडे करवंद पण आहेत, करवंद पण आपण वेचू. फर्स्ट आवळं बघू आहेत की नाही. हा अरे याला बघ कसले आवळं लागलेत समोर बघ.
भाऊ चिकू सारखं म्हण ना.
हा हा चिक्कू सारखा कलर होतो नाही का. हे बघा हे झाड बघा, याला किती सारे आवळत. पण कसे सकाळी सकाळी लोक येतात, आपण आलोय आता बघा किती वाजलेत, 1 वाजलेत. लोक सकाळी लवकर झोपेतून उठून येतात आणि काढून येतात.
अरे घ्यायची का कच्ची? कच्ची तोडा
घेतले हां, कच्ची नेले तरी होईल, पण पिकायला ठेवायला लागतील आपल्याला.
पिकतील
आंबे जसे आपण पिकायला घालतो ना सेम टू सेम आपण तसेच मित्रांनो हे आवळं पण पिकायला घालू शकते.
पण पिकत का आधी बघायला लागल.
काय बघ ना
हे
हाय इथे एक आहे
आहे का कुठे?
बघा,
हा हे का पिकलेला एक भेटला समीरला, दाखव.
पण तो अजून नाही लागला.
हा पण पिकणार तो, पिकणार हा आवळ.
किडीच
हे पिकायला काढून घेऊ जाऊ शकतो कच्चे आपण. हे का हे पिकल्यानंतर असा कलर बघा कसा चॉकलेटी चॉकलेटी कलर, चिक्कूसारखा कलर होतोय.
तू सारखं होतं चिकू.
आणि हे बघा या ठिकाणी समीर आणि ताईचं काम चालू आहे करवंद वेचायचं.
चांगली
किती वेचले रे दाखव. हे बघा एवढे सारे करवंद वेचलेत. इकडं पण बघा किती भारी येतं, बारीक बारीक मोठे मोठे.
अजून भाव आहे.
आणि इकडं बघा हे हिरडीचं झाड किती मोठे आहे.
इकडं आपल्याकडे हेच पैशाचं उत्पन्न, दुसरं काही नाही, आहे की नाही?
त्यांना माहिती आहे का हिरड म्हणजे काय असते?
मग सांग तू, तुला काय माहिती हिरडीबद्दल मला सांग. चल सांग की हिरडीबद्दल माहिती सांग.
काय
काय हिरडीचा उपयोग, काय हिरडी कशी असते?
हिरडा खोकल्यासाठी होतो, कपड्यांना कलर होतो.
हा, ज्यावेळेस कवळा असतो, कवळा हिरडा ज्यावेळेस वाळतो त्यावेळेस त्याचं औषधं वगैरे बनली जातात खोकल्याचे वगैरे. आणि त्या हिरड्याला ठेचून म्हणजे असं भुकटी पावडर करून वाळलेल्या हिरड्याला मधामध्ये खाल्याने खोकला जातो, माहिती आहे का तुला?
माहिती आहे खोकला जातो.
हां, मग
करवंद दाखव रे.
किती तोडलेत ना. हा, सगळीकडे करवंदाच्या जाळीचं तिकडं. चला एवढे भेटलेत, अजून बघू किती भेटतात. इथं पण आहे. पावसाचं वातावरण पण झाले, थोडं थोडं टिपकळते पाऊस, नाही काय पडतोय पाऊस. ढग बिग आलेत बघा, पावसाचे ढग आहेत बरं का. समय पडायला लागला ना असा जबरदस्त पडेल ना, आपल्याला घरी पण नाही जाऊन येणार, पूर्ण भिजून टाकणार. बघा करवंद.
चांगले आहेत.
बघा एवढे सारे करवंद आपल्याला भेटलेत. आणि हात बघा वेचून कसे झाले, चिपक चिपक. ताईचे बघा, ताईचे कसे झाले हाताला.
हे बघ.
आणि ते जात नाही लवकर हा चिपकपणा. आणि गरम पण होते, कदाचित पाऊस येईल बरं का. हॉटेलला खालेत ना करवंद चिपक.
मग घरी जाऊन YouTubeला दाखवते ना.
बुधवारी टाकतो,
बुधवारी
बुधवारी 5 वाजता टाकतो ना व्हिडिओ.
का?
बुधवारी आणि शनिवारी 5 वाजता टाकून देतो फिक्स.
का?
मग आता मध्ये जास्त दिवस टाकले ना व्हिडिओ.
करीत जा ना आता.
आणि बघा एवढे सारे करवंद तर आपण वेचलेत, आंबट आणि गोड. ते नंतर शिळे झाल्यावर होतील गोड. गोड पण जास्त करून वेचलेत, कारण की आंबट काही टेस्ट लागत नाही जास्त. थोडे आंबट खायला बरं वाटतं पण जास्त नाही, आहे की नाही समीर? हो का, ताई तर अजून वेचते आहेत करवंद, खूप सारी आहेत, इकडे पण आहेत, पिकतायत चांगले, पिकायला पण सुरुवात झालेली करवंद, म्हणजे लवकरच झाली असेल, एवढे पिकायला लागलेत म्हणजे.
हा, या टायमाला लवकर.
आणि यावर्षी असं वाटतं की पाऊस लवकर पडेल. चला, आणि आता आपण जातोय घरी जाऊया घेऊन करवंद.
तेव्हा का अशा हात होतात.
आणि हात बघा कसे
आता चांगले धुवून घेतले.
हे चिपकतात बघा हाताला, दाखवू का?
चीक असते ते.
माझे पण हात बघा वेचून कसे झाले. रानमेवा तर मित्रांनो आपल्याला एक एक भेटत जाते. पुढे गेलो असते आंबे पण भेटले असते, उशीर झाला खूप आपल्याला.
अंजीर उंबर बघा.
तर बघा या ठिकाणी उंबर वगैरे आहेत, उंबर बघूया कसे आहेत बघा जवळून बघा.
उंबर म्हणजे अंजीर. अंजीर
अंजीर, अंजीर सारखं तेल निघते बघा त्यातून. खायला पण गोड आहे, मस्त आहे बरं का. खा, हा रानमेवा खाला पाहिजे वर्षातून एकदा. खायचं कसं मी तुला
नको.
काय पण तिकडे खायचे. तर आता इकडून चल ना, हे करवंद घे.
काय कसलं फुल आहे ते? ते फुल कसलं आहे? घे घे घे.
ते झाडावर बांडगुळ असते ना ते.
बांडगुळाचं फुल आहे का?
बांडगुळ.
म्हणजे याला काय म्हणतात, दुसऱ्याच्या जीव जगणार.
परजीवी परजीवी वनस्पती.
हा, दुसऱ्याच्या जीव जगते ते.
हा. हम्म.
चीक जायला.
हा, चिक झालं. हे नंतर पाण्याने देऊत ना.
हो.
पाणी दे.
आणि हा.
तर मित्रांनो, आता आपण करवंद घेऊन चाललोय घरी. हो का, हे ताईला देणार आहे थोडे, घरी पण आपण खाऊ. तर चला, हे बघा, हिचं फुल बघा कसं आपण घेऊन आलोय. ते फुल पण आणले. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी आज स्टॉप करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.